Karmyogi India चॅनलच्या माध्यमातून परिपूर्ण लोकसेवक कसे बनावे याबाबत आपण माहिती घेत आहोत. आतापर्यंत मिशन karmayogi, आरोग्य, नेमून दिलेल्या कामाची पूर्तता व केलेल्या कामाचा दर्जा या विषयावरील एकूण तेरा व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहेत. लोकहितासाठी अजून एका संघटनात्मक कार्यात मागील सहा महिने मी अत्यंत व्यस्त असल्यामुळे पुढील व्हिडिओसाठी मला वेळ देता आला नाही, परंतु आनंद या गोष्टीचा होत आहे की महाराष्ट्र राज्य गृह विभाग कार्यालयीन कर्मचारी या राज्यस्तरीय संघटनेच्या अध्यक्षपदाची धुरा दिनांक वीस दहा दोन हजार चोवीस रोजी संघटनेने माझ्यावर सोपवून मला संघटनेच्या हितार्थ सत्कर्म करण्याची संधी दिलेली आहे. आज आपण शासकीय सेवकाने केलेली उल्लेखनीय कामे या पुढील विषयाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी ganesh Vimal Subhash deshmukh आपल्या मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय हा समजण्यास कठीण असून तो समजावताना त्याचे एकापेक्षा जास्त पाठ करणे शक्य होत नसल्याने हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. हा व्हिडिओ जतन करून ठेवा, वेळ मिळेल तेव्हा संपूर्ण पहा, कारण यामध्ये शासकीय कामासोबतच वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा उल्लेखनीय कामे करण्याची गुरुकिल्ली तुम्हाला मिळणार आहे. शासकीय सेवकाच्या कामगिरीचे वार्षिक मूल्यमापन करताना शासकीय सेवकाने शासकीय कामकाज करत असताना कोणकोणती आणि किती उल्लेखनीय कामे केली आहेत याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आढावा घेऊन वार्षिक गोपनीय अहवालामध्ये त्याला गुण दिले जातात. कामे तर सर्व शासकीय सेवक करतात, पण बाकीच्यांपेक्षा काहीतरी विशेष ज्याच्या कामात असते त्याचे काम सर्वांचे लक्ष वेधून घेत असते. त्यांचे लक्षवेधक किंवा उल्लेखनीय काम पाहून आपल्याकडूनही तसे उल्लेखनीय काम व्हावे असे बहुतेकांच्या मनात येते, परंतु ते सर्वांनाच जमत नाही. आपण म्हणाल की हुशारी वेगवेगळी असल्यामुळे असे होत असेल, परंतु तसे अजिबात नाही. उल्लेखनीय कामे आपल्या हातून घडणे किंवा न घडणे हे सर्व आपल्या विश्वास प्रणालीतून बाहेर निघणाऱ्या विचारांवर अवलंबून असते. त्यामुळे ज्यांच्याकडून उल्लेखनीय कामे घडत नाहीत परंतु त्यांच्या हातून उल्लेखनीय कामे व्हावीत अशी इच्छा आहे, अशा सर्वांनी आपली विचार प्रक्रिया बदलवणे गरजेचे आहे. एखाद्याच्या आयुष्यात जे घडत असते ते त्याच्या बिलीफ सिस्टमच्या म्हणजे त्याच्या विश्वास प्रणालीच्या परिणामी घडत असते. जन्म झाल्यापासून सभोवतालच्या वातावरणातून काय पाहायला मिळते, काय ऐकायला मिळते, काय अनुभवायला मिळते यावरून प्रत्येकावर संस्कार घडत असतात. खरे काय, खोटे काय, योग्य काय, अयोग्य काय, पाप काय, पुण्य काय हे तो त्याच्या संस्कारांवरून ठरवत असतो. त्याच्या संस्कारानुसार त्याचे आचार, त्याचे व्यवहार, त्याचा प्रचार आणि त्याचा व्यापार आणि त्याची कामं सुद्धा घडत असतात.
थोडक्यात आयुष्यात घडलेल्या घटनांवरून आपले mental patarn बनतात आणि ते mental patarn आपल्या विचारांना आणि आचारांना लीड करतात. ही belief system किंवा हे mental patarn प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. हे mental patarn बनतात कसे हे समजण्यासाठी आपण काही उदाहरणे पाहू. हत्तीच्या पिल्लाचा जन्म झाला की ते बागडायला आणि हुंदडायला सुरू करतात. ते खेळकर असतात. पिल्लू असलं तरी त्याचे शरीर मोठे आणि त्याची ताकद सुद्धा जास्त असते. त्यामुळे त्याच्या बागडण्याचा किंवा त्याच्या खेळकरपणाचा इतरांना त्रास होऊ नये म्हणून त्याला मोठ्या आणि मजबूत असलेल्या जाड्या साखळदंडानं बांधून ठेवलं जातं. त्याला हुंदडायचं असतं म्हणून ते पिल्लू त्या साखळदंडाला हिसके देऊन त्यातून सुटका करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असते. पण त्याचे अनेक प्रयत्न असफल झाल्यानंतर त्या साखळदंडाला आपण तोडू शकत नाही याच्यावर त्याचा विश्वास बसून ते पिल्लू साखळदंडाला हिसके द्यायचे बंद करून टाकतं. काही कालावधीने त्याला जाड्या साखळदंडाने बांधण्याची आवश्यकता राहत नाही. त्याला साध्या रश्शीनं बांधलं तरी चालतं. तो हत्ती मोठा झाल्यानंतर एखादे झाड उपटून टाकण्याची क्षमता त्याच्यामध्ये असताना सुद्धा त्याला एखाद्या रश्शीने कमकुवत ठिकाणी बांधले तरी तो गप्प बसलेला असतो. कारण मला बांधल्यानंतर मी त्यातून मुक्त होऊ शकत नाही हे त्याच्या बिलीफ सिस्टम मध्ये फिट बसलेले असते. म्हणून तो क्षमता असूनही प्रयत्नच करत नाही. उदाहरण दुसरं, विस्तवावरून चालणे त्रासदायक असू शकते, पण त्यांना ते शुद्ध करते हे त्यांच्या बिलीफ सिस्टम मध्ये फिट बसलेलं असल्यामुळे ते वास विस्तवावरून चालायला तयार होतात आणि चालतातही, पण त्यांना त्रासही होत नाही. उदाहरण तिसरं, दुसऱ्यांना मारल्याने पुण्य मिळते असा आतंकवाद्यांचा belief system असतो. त्यामुळे ते काम आतंकवादी एकदम सहजपणे करतात. परंतु इतरांना मारणे हे पाप कर्म आहे हा बहुतांश सर्वसाधारण मनुष्यांचा belief system असल्यामुळे ते असे कृत्य कधीही करू शकत नाही. उदाहरण चौथं, डॉक्टरांनी गोळ्या दिल्यावर पेशंट बरा होतो हा belief system पेशंटचा असतो. त्यामुळे काही वेळा डॉक्टरांनी खोट्या गोळ्या जरी दिल्या तरी पेशंट बरा होऊ शकतो. हे जे उदाहरण आपण पाहिले या सर्व उदाहरणांमध्ये सर्वांचे belief system, मान्यता आणि mental patarn काम करत आहे. ते त्यांचे विश्वास योग्यच असतात किंवा खरे असतात असं अजिबात नाही. जीवन जगत असताना प्रत्येक जण आनंदाच्या शोधात असतो. कोणत्याही व्यक्तीला दुःख आवडत नाही. पैसा, नाव, प्रसिद्धी, सुविधा, गाडी, बंगला, दागिने, पदोन्नती, प्रशंसा, लक्झरी, ओळख, समाजकार्य, काम, दुसऱ्यांना मदत, मुक्या प्राण्यांना मदत, भक्ती, प्रार्थना अशा वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळ्या आनंद व्यक्तींना आनंद दिसत असतो.
कारण हा आनंद सुद्धा प्रत्येकाच्या मेंटल पॅटर्नवरच अवलंबून असतो. तो आनंद मिळवण्यासाठी तो व्यक्ती सातत्यानं प्रयत्न करीत असतो. अगदी एखाद्याच्या बर्बादीमध्ये सुद्धा एखाद्याला आनंद मिळू शकतो आणि तो त्यासाठी वाटेल ते करायला तयार असतो. हे सर्व घडत असते ते त्याच्यावर झालेल्या संस्कारांमुळे आणि त्याच्या बन-, बनलेल्या बिलीफ सिस्टममुळे. आपण म्हणाल, उल्लेखनीय कामांचा या belief system किंवा मेंटल पॅटर्नशी काय संबंध? तर आता नीट ऐका, याचा संबंध अतिशय घनिष्ठ आहे. शासकीय सेवकांच्या कामाचे स्वरूप हे त्यांचे mental patarn कसे आहे, त्यांची belief system कशी आहे यावर अवलंबून आहे. मग नेमके कसे आहे त्यांचे मेंटल पॅट-, mental patarn आणि त्यांची belief system? या प्रश्नाचे उत्तर माझ्या पुढील प्रश्नाच्या उत्तरात आपल्याला मिळेल, फक्त त्याचे उत्तर आपल्याला द्यायचे. सर्व शासकीय सेवक उल्लेखनीय कामगिरी करतात का? सर्वांना त्यांच्या सेवेप्रमाणे आणि हुद्द्याप्रमाणे सारख्या प्रमाणात पगार दिला जात असूनही सर्वजण सारखी किंवा उल्लेखनीय कामगिरी का करत नाहीत? करा विचार, काय उत्तरे मिळतात तुम्हीच पहा. शासकीय सेवक सुद्धा माणसंच आहेत, त्यामुळे त्यांच्यावर झालेल्या संस्कारानुसार त्यांचे प्रत्येक वेगवेगळे mental patarn बनलेले आहेत. शासकीय सेवकाच्या कामावर परिणाम करणारे mental patarn कसे असू शकतात याचे मुख्यतः आपण दोन भाग करू. त्यातील मेंटल पॅटर्न मेंटल पॅटर्नचा पहिला भाग, सोपवलेले काम पूर्ण केले बस झाले, हा एक mental patarn म्हणजे त्या माणसाची ती विचार प्रणाली बनलेली आहे. सोपवलेले काम पूर्ण केले बस झाले, काम मुदतीत पूर्ण झाले नाही तर कोण काय करणार? माझा प-, माझ्या परिवारापेक्षा मला दुसरे काहीही महत्वाचे नाही, अगदी नोकरीही नाही. हा मेंटल पॅटर्नचा एक भाग. आजची हजेरी लागली बस झाले, इतर सहकारी काही काम करत नाही, त्यांना कोणी काही बोलत नाही, त्यांचा पगार आणि माझा पगार सारखा, मग मीच का मरमर करू? हा एखाद्याचा वेगळा mental patarn. शासन ज्या वेळेचा मला पगार देतंय त्या कार्यालयीन वेळेत मी काम करतोय ना, मग जास्त वेळ मी कशाला इथे घालू? हा अजून एक प्रकार. कशाला मरमर करायची, पगारात एखादा रुपये वाढवून तरी मिळणार आहे का? हा त्याच्या पुढचा प्रकार. आउटस्टँडिंग गोपनीय अहवाल, बक्षीस आणि पदके यामुळे माझ्या पगारात काही फरक पडणार आहे का? आणि तो जर पडणार नसेल तर मग कशाला विनाकारण मी धडपड करायची? या आणि अशा मेंटल पॅटर्नच्या या पहिल्या भागात जे शासकीय सेवक मोडतात त्यांच्या कामाचे स्वरूप कसे असेल हे आपल्याला कल्पना करूनच समजले असेल.
मेंटल पॅटर्नचा आता आपण दुसरा भाग बघू. आपला पगार हा जनतेच्या पैशातून दिला जातो, त्यामुळे आपण आपल्यावर सोपवलेले काम प्रामाणिकपणे आणि अचूकतेने पूर्ण केले पाहिजे, हा सुद्धा एखाद्याचा mental patarn असतो. माझे काम परिपूर्ण आणि बिनचूक असले पाहिजे हे सुद्धा एखाद्याला वाटतं. माझे काम पाहून वरिष्ठ खुश झाले पाहिजेत. अगोदर कर्तव्य नंतर परिवार हा सुद्धा एखाद्याचा mental patarn असतो. कर्मफळाची इच्छा न ठेवता आपण योग्य काम किंवा सत्कर्म सतत करत राहिलं पाहिजे हा एखाद्याचा विचार असतो. आपल्या कामातून आपल्या ऑफिसचे नाव उंचायला पाहिजे. सत्कर्म हीच ईश्वर सेवा आहे. माझ्या कामातून मी जनतेची चांगली सेवा करणार. आपण इतरांसाठी चांगले करा, आपले आपोआप चांगले होईल. हे जे mental patarn मी आपल्याला सांगितले हा मेंटल पॅटर्नचा दुसरा भाग आहे. या भागात जे शासकीय सेवक मोडतात त्यांच्या कामाचे स्वरूप कसे असेल हेही आपल्याला कल्पना करून निश्चित समजले असेल. या दोन्ही मेंटल पॅटर्न पैकी उल्लेखनीय काम हे निश्चितच दुसऱ्या मेंटल पॅटर्न मध्ये असलेल्या शासकीय सेवकांच्या हातून सातत्यानं घडण्याची शक्यता अधिक आहे हे आपल्याला आता निश्चितपणे पटले असेल. आता प्रश्न असा आहे की एखाद्याला परिपूर्ण शासकीय सेवक बनायचे असेल आणि तो मेंटल पॅटर्नच्या पहिल्या भागात पहिल्या भागातल्या विचारसरणीचा तो व्यक्ती असेल तर ते शक्य आहे का? म्हणजे पहिल्या भागातल्या मेंटल पॅटर्नच्या विचारसरणीचा तो माणूस असूनही त्याला परिपूर्ण लोकसेवक बनता येईल का? त्याला उल्लेखनीय कामं करता येईल येतील का? तर उत्तर आहे निश्चित शक्य आहे. कसे ते आपण आता पाहू. आपल्याला आपल्या बिलीफ सिस्टमवर काम करून आपले belief system बदलावे लागतील. हे अवघड जरूर आहे पण अशक्य मात्र निश्चित नाही. हे बदलण्यासाठी घटनाच घडाव्या लागतात असे नाही. आपणच आपल्या डोक्यात फिट झालेल्या विचारांचे मूल्यमापन करून आपण स्वीकारलेले विचार खरोखर योग्य आहेत का याबाबत स्वतःच्या विचारांचे सिंहावलोकन करणे अत्यंत आवश्यक आहे. आपली belief system ही आपल्या संस्कारानुसार बनत असते. जी माहिती आपल्याला आपल्या पंचेंद्रियांकडून मिळत असते त्यानुसार आपली belief system किंवा विश्वासाची प्रणाली बनत असते. मिळालेल्या माहितीचा पुढील भाग किंवा त्या माहितीची दुसरी बाजू आपल्या समोर आल्यावर ती vishwas pranali निश्चित बदलू शकते. हे समजण्यासाठी आपण काही मोठी आणि ठळक उदाहरणं पाहू. उदाहरण नंबर एक, मुक्काम पोस्ट वालझरी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे जन्म झालेल्या आणि नंतर लुटमार करत असलेल्या वाल्याची vishwas pranali जी बनलेली होती त्याचा परिणाम लुटमार करणे हा होता. वाल्या नीट लक्षात ठेवा.
सात ऋषींना लुटण्याचा वाल्याने केलेला प्रयत्न आणि त्या ऋषींनी वाल्याला दिलेले बोध यामुळे वाल्याची विश्वास प्रणाली बदलली आणि चोरीचा मार्ग सोडून जप करत साधना सुद्धा त्यांना सुरू केली. इतकेच नाही तर त्यामुळे त्या वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाला. याच वाल्मिक ऋषींनी चोवीस हजार श्लोक आणि सात खंड असलेले रामायण लिहिले. किती मोठं उदाहरण आहे. उदाहरण क्रमांक दोन, तेवीसशे वर्षांपूर्वी ग्रीक खगोलशास्त्रज्ञ इराटोस्थेनिस यांनी पृथ्वी गोल असल्याचा शोध लावला आणि जगातील सर्व लोकांनी ते मान्य केले की पृथ्वी गोल आहे. म्हणजेच जगातील सर्वांच्याच विश्वास प्रणालीमध्ये पृथ्वीचा आकार हा गोल असल्याचे फिट बसले. जॉन कार्ल फ्रेडरिच गॉस आणि आयझॅक न्यूटन यांनी सोळाव्या शतकात पृथ्वीचा आकार हा गोल नसून लंब गोलाकार म्हणजे जिओइडच्या आकारासारखा असल्याचा शोध लावला. काय वाटतं, लोकांनी त्यांच्या म्हणण्यावरती विश्वास ठेवला असेल? अजिबात नाही. त्यांचा belief system पृथ्वी गोल आहे या गोष्टी मान्य करणारा होता. लंब गोलाकार किंवा जिओइडच्या आकाराची पृथ्वी त्यांना मान्य नव्हती. आणि हे ज्यांनी हा शोध लावला ते हयात असताना त्यांनी लावलेल्या शोधाला मान्यता मिळाली नाही. पण अठराव्या शतकात जेव्हा तंत्रज्ञान सुधारले तेव्हा याविषयी विश्वास पटायला लागला आणि आपण आपल्या पाठ्यपुस्तकात पृथ्वीचा आकार जिओइड सारखा आहे हे शिकलो आहोत. आपल्याला ते आता अधिकृतरित्या शिकवलं गेलेलं आहे. आज आपली विश्वास प्रणाली सांगते, आज आपली belief system सांगते की पृथ्वीचा आकार हा जिओइड सारखा आहे. आपल्यापैकी कोणीही अंतराळात जाऊन पृथ्वी गोल आहे की लंब गोलाकार आहे हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले नाही आणि त्याचे मोजमाप सुद्धा केलेले नाही. तरीही आज आपल्याला कोणी सांगितले की पृथ्वी गोल आहे तर आपण त्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही. पण कित्येक वर्षे कोट्यावधी लोकांची विश्वास प्रणाली पृथ्वी गोल आहे अशीच होती. उदाहरण क्रमांक तीन, बहुतांश जणांच्या आहारात मांसाहाराचा समावेश असतो. त्यांच्या विश्वास प्रणालीला तो आहार योग्य वाटतो, परंतु त्यांच्यापैकी काही जण नंतरच्या आयुष्यात मांसाहार वर्ज्य करतात. त्यांच्या विश्वास प्रणालीमध्ये आमूलाग्र बदल झालेले असतात आणि त्या बदलांच्या परिणामी त्यांनी मांसाहार वर्ज्य केलेला असतो. तो चांगला किंवा वाईट मला याच्याविषयी बोलायचं नाही, परंतु माणसाच्या बिलीफ सिस्टम मध्ये बदल होऊ शकतात हेच सांगायचं आहे. एकच उद्देश आहे की belief system बदलता येतो. अवघड आहे पण अशक्य नाही. प्रत्येक शासकीय सेवकाने आपण करत असलेल्या कामाचा आढावा घ्यावा. आपण पहिल्या mental patarn मध्ये मोडतो की दुसऱ्या mental patarn मध्ये मोडतो हे स्वतःला विचारावं. जर आपण पहिल्या mental patarn मध्ये मोडत असलो तर एकांतात गंभीर होऊन काही प्रश्न आपण स्वतःलाच विचारावेत.
आपण जे करतोय ते बरोबर आहे का? आपले विचार असे का झाले? आपण चुकीच्या गृहीतकांवर आपले विचार निश्चित तर केलेले नाहीत ना? तात्कालिक फायदा आणि कायम फायदा नेमका आहे तरी कशात? जनतेच्या पैशांवर आपले घर चालत आहे, पण आपण त्याप्रमाणे जनतेला परतावा देत आहोत का? आपण जनतेचा विश्वासघात तर करत नाही ना? आपल्या या विचार प्रणालीमुळे आपण कुणाच्या नुकसानाचे वाटेकरी तर होत नाही ना? आपण पुण्यकर्माऐवजी पाप कर्माचे धनी तर होत नाहीत ना? या आणि अशा प्रश्नांची प्रामाणिक उत्तरे स्वतःला द्या. आणि मी पुन्हा एकदा अधोरेखित करून सांगतो की यासाठी वेळ काढा. ह्या प्रश्न स्वतःला विचारा आणि प्रामाणिकपणे या प्रश्नाची उत्तरं स्वतःला द्या, कारण यातून आपण दुसऱ्यांना नाही तर स्वतःला फसवणार आहोत. आणि त्यानंतर आपल्यासाठी योग्य काय आहे त्याची निवड करा. त्यानुसार जर आपल्याला दुसरा mental patarn योग्य वाटला तर त्यावर अंमलबजावणी करायला सुरुवात करा. पहिल्या मेंटल पॅटर्न मध्ये राहणे किंवा वागणे खूप सोपे आहे, परंतु त्यातून दुसऱ्या मेंटल पॅटर्न मध्ये जाताना निश्चितपणे त्रास होईल. पहिलाच mental patarn बरा होता असेही वाटेल, पण तरीही घेतलेल्या निर्णयावर कायम राहा. थोड्या दिवसात आपल्याला मिळू लागलेल्या सकारात्मक प्रतिक्रिया आपल्याला दुसऱ्या मेंटल पॅटर्नवर कायम राहायला मदत करतील आणि दुसरा mental patarn आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनू शकेल. यातूनच आपल्या हातून उल्लेखनीय कामे घडायला सुरुवात होईल आणि विशेष काही न करता आपल्या हातून आपोआप उल्लेखनीय कामे सातत्यानं घडू लागतील. सर्वांना काही गोष्टी नेहमी सर्वांनी काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्यात. त्या गोष्टी काही अशा आहेत. पहिली, एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही पाहिजे असेल तर मित्रांनो एक्स्ट्रा ऑर्डिनरी द्यायला तयार असावं लागतं. वर्गात टॉपर बनायचं असेल तर विद्यार्थ्याला इतर विद्यार्थ्यांपेक्षा एक्स्ट्रा अभ्यास करावा लागतो. धावण्यात जर प्रथम यायचं असेल तर त्याचे स्पर्धक जे आहेत सोबतचे त्यांच्यापेक्षा जास्त प्रॅक्टिस त्याला करावी लागेल. एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनणं हे फक्त टॅलेंटचे काम नसून त्यासाठी एक्स्ट्रा मेहनतीची सुद्धा आवश्यकता आहे आणि सेल्फ डिसिप्लिन सुद्धा यासाठी गरजेची आहे. तुम्ही ते कधीच पार करू शकत नाहीत जे तुम्हाला दिसतच नाही. परत एकदा सांगतो, तुम्ही ते कधीच पार करू शकत नाही जे तुम्हाला दिसतच नाही. त्यामुळे आपण जे करू इच्छितो ते अगोदर निश्चित करा. त्यामुळे काय करायचे याबाबत अगोदर तुम्हाला स्वतःची स्पष्टता येईल आणि त्यानंतर त्यावर अंमलबजावणी करा. यश आपली वाट पाहत असेल. एका दिवसात भले शंभर गोष्टी करा, पण एका वेळी मात्र एकच करा. एक ना धड भाराभर चिंध्या, ती म्हण या ठिकाणी लागू होते.
फक्त व्यस्त असणे आवश्यक नसून योग्य कामात व्यस्त असणे आवश्यक आहे. ह्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या ह्या निश्चितपणे लक्षात ठेवा आणि याच्यावर अंमलबजावणी करा. आपल्याकडून उल्लेखनीय कामगिरी घडावी याकरिता आपल्या बिलीफ सिस्टममध्ये म्हणजेच आपल्या विचार प्रणालीमध्ये कसे बदल घडवून आणता येतील हे आपल्याला आता निश्चितपणे समजले असेल. आपल्या बिलीफ सिस्टममध्ये म्हणजेच आपल्या विचार प्रणालीमध्ये बदल घडवून आणा. आपल्या हातून शासकीय सेवेतच नाही तर सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात सुद्धा उल्लेखनीय कामे घडण्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर निश्चित ठरेल याची मला खात्री आहे. हे ह्या व्हिडिओमधील संदेश आपल्या आयुष्याला निश्चितच कलाटणी देणारा ठरू शकतो. आपल्याला याकरिता खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.